नितीश कुमार बाहेर पडले तरी मोदी सरकार सुरक्षित गेल्या काही दिवसांपासून केंद्र सरकारमध्ये भूकंप होईल अशी चर्चा सुरू आहे बिहारचं नेतृत्व कुणी करायचं यावरून बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि भाजपमध्ये शीतयुद्ध सुरू आहे काही दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बिहारचं नेतृत्व बदलाचे संकेत दिले होते तेव्हापासून नितीश कुमार एनडीए मध्ये नाराज असल्याचं बोललं जाते शिवाय नितीश कुमार एनडीएतून बाहेर पडले तर केंद्र सरकार अल्पमतात येऊ शकते अशा चर्चा सुरू आहे याबाबतचं थेट वक्तव्य ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील केलं होतं केंद्रात भाजपा नितीश कुमार यांचे दहा खासदार फोडण्याचा प्रयत्न करत त्यामुळे नितीश कुमार अस्वस्थ आहेत त्यांनी वेगळा निर्णय घेतल्यास केंद्रातील मोदी सरकार अल्पमत येऊ शकतं असं वक्तव्य राऊत यांनी केलं होतं पण राऊतांच्या या वक्तव्यावर शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी परस्पर विरोधी वक्तव्य केलंय नितीश कुमार बाहेर पडले तरी केंद्र सरकार सुरक्षित आहे अशा आशयाचं वक्तव्य पाटील यांनी केलंय पाटील या भुवया जयंत पाटील म्हणाले एकूण बारा खासदार आहेत ते बारा खासदार बाहेर जरी गेलं तरी केंद्र सरकार अल्पमतात येईल असं दिसत नाही त्यांच्याकडे सध्या नऊशे एक्क्याण्णव च्या आसपास बहुमत आहे त्यामुळे नितीश कुमार बाजूला झाल्यानं केंद्र सरकार अल्पमतात येईल असं मला आकड्यांवरून तरी वाटत नाही